बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
पंढरपूर वाखरी येथे माऊली कृषी प्रदर्शनास हजारो शेतकऱ्यांची भेट. शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन ठरते लाभदायक. पंढरपूर कार्तिकी यात्रेच्या निमित्ताने वाखरी येथे माऊली कृषी प्रदर्शन भरवण्यात आले आहे. गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन आणि वाखरी ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित करण्यात आलेले हे शिबिर शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरत असून दोन दिवसात हजारो शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनास भेट दिली आहे. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांनी हे कृषी प्रदर्शनास भेट देऊन शुभेच्छा दिली. वाखरी येथील जनावरांच्या बाजारालगत हे प्रदर्शन भरवण्यात आले असून शेतकऱ्यांची रीघ हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी लागली आहे. प्रदर्शनात शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर, पॉवर टिलर, पशु खाद्य, बी बियाणे, वजन कमी करण्यासाठी यंत्रणे याशिवाय किचनमध्ये उपयोगी पडणारे साधने यासह मोफत आरोग्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी राज्याचे राज्याला भेडसावणारे रक्ताचा तुटवड्याची समस्या सोडवण्यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले आहे. या शिबिरास दोन दिवसात हजारो शेतकऱ्यांनी भेट दिली असून हे शिबिर शेतकऱ्यांसाठी मोठे फायदेशीर ठरत असल्याचे दिसून येत आहे.
श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत वाखरी ग्रामस्थांच्या वतीने पालखी तळासमोर एक दोन तीन चार नोव्हेंबर या ठिकाणी माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना, युवकांना वेगवेगळ्या पद्धतीची माहिती व्हावी, आधुनिक तंत्रज्ञान मिळावं यासाठी आम्ही सर्वच नवीन तंत्रज्ञानवाल्या कंपन्यांना तसेच बी बियाणांना, ट्रॅक्टर असेल, त्यांची अवजारे असेल, या सगळ्यांना बोलवलं होतं. त्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद देऊन ते सर्वजण इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण फाउंडेशनच्या वतीने सर्व शासकीय महामंडळ इथं बोलवले आहेत आणि प्रत्येक महामंडळाचा माणूस युवकांना इथं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो याचं आम्हाला समाधान वाटते. त्याचबरोबर पंचायत समितीमार्फत कृषी विभाग असेल किंवा पंढरपूर तालुका कृषी विभाग असेल, सर्वच विभागाच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान केल्याबरोबर ते सर्वजण येऊन या ठिकाणी माहिती देतात. बचत गटाविषयी सल्लागार आहेत, बचत गटाचे इथं वेगवेगळे नवीन स्टॉल उपलब्ध झाले आहेत, त्यांनाही आम्ही मोफत उभा करण्यासाठी मोफत स्टॉल दिले, त्यांना उभा करणे केलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी युवकां म्हणजे वारकऱ्यांसाठी खाऊ गल्ली केलेली आहे आणि आमच्या फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी सर्वच लोकांना मोफत आरोग्य शिबिर भरवलेलं आहे. त्यामध्ये छोटा I C U केला, जेणेकरून या ठिकाणी महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, कर्नाटक असेल, या भागातील वारकरी या ठिकाणी मोठ्या भावी भक्ताने या वाखरीच्या पावन नगरीत येतो. त्यांना जर समजा इमर्जन्सी लागली तर या ठिकाणी छोटे ठिकाणी I C U केलेला आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स बाहेर उप उपलब्ध झालेले आहे, ॲम्ब्युलन्स इथं आहे. लोकांना किरकोळ आजार असतील तर इथं डॉक्टरांची टीम आहे, यांच्यामार्फत आम्ही मोफत औषध देतो. सर्वच प्र पद्धतीनं आमचं या कार्यक्रमाचं आयोजन पूर्ण झालेलं आहे. आणि आत्ता पाचच मिनिटापूर्वी आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री कॅब भरत शेठ गोगावले साहेब हे इथे येऊन याची पाहणी करून आमच्या स्टॉलला भेट करून आता गेलेले आहेत. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी, युवकांनी, महिलांनी या ठिकाणी यावं आणि या इथं सर्वच गोष्टीचा यांनी आम्ही केलेल्या, युवकांनी सर्व उभा केलेल्या गोष् याचा माऊली कृषी प्रदर्शनचा फायदा करून घ्यावा असं मी या माध्यमातून आवाहन करत आहे. आपल्या इथं आपण अडीचशे स्टॉल आहेत टोटल, खाऊ गल्ली वगैरे सगळे धरले तर, पण या ठिकाणी ह्या हॉलमधले पूर्ण भरलेले आहेत. ज्या ठिकाणी अजून बचत गटाची येत आहेत, अजून नवीन नवीन येणार आहेत. आता आधुनिक पद्धतीनं ट्रॅक्टर असतील, ट्रॅक्टरमध्ये वरचेवर बदल होत चाललेत. त्याचबरोबर ब्लोअर आहेत वेगवेगळ्या कंपनीचे, त्याचबरोबर रोटावेर आहेत आणि छोटी आपलं खुरपायचं जो आपण खुरप्यानं खुरपतो त्या पद्धतीत सुद्धा अजून आधुनिकता आले. ह्या सर्वच आधुनिक गोष्टी ह्या इथं आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघावं अशा पद्धतीनं नवीन शासनानं असेल किंवा तंत्रज्ञानानं असेल, सर्वांनी बी बियाणे नवीन, रासायनिक खते नवीन आणले ते इथं आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे काही महामंडळ आहेत त्याच्यामध्ये त्यांची पॉम्पलेट असेल, पत्रिका असेल आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत, मग त्यामध्ये सर्वच महामंडळ आले. त्याचबरोबर पशु विभागाचं असेल, तालुका पशु अधिकारी त्यांचंही आलेलं आहे. म्हणजे सर्वांनीच आम्हाला प्रतिसाद दिला आहे, सर्व महामंडळ इथं आलेले आहेत.